राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांचे ठाणे जिल्हा ग्रामीण कार्यकर्ता मेळाव्यामध्ये राष्ट्रवादी युवक काँग्रेस ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्षपदी प्रतीक हिंदुराव यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रतीक हिंदुराव यांना नियुक्तीपत्र देताना महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे त्यांच्यासोबत राष्ट्रवादी युवक काँग्रेस प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण, प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदुराव, आनंद परांजपे, युवा नेते पार्थ पवार आदी पदाधिकारी उपस्थित होते. प्रतीक हिंदुराव यांच्या निवडीमुळे ठाणे जिल्ह्यातील युवकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून सर्व स्तरातून त्यांचे अभिनंदन होत आहे. प्रतीक हिंदुराव लवकरच ठाणे जिल्हा ग्रामीण यांचा दौरा करून लोकांच्या भेटी घेणार आहेत, असे त्यांनी आश्वासन दिले आहे. या निवडीबद्दल कामगार सेल मुरबाड तालुका अध्यक्ष अजय देशमुख यांनी प्रतीक हिंदुराव यांचे अभिनंदन केले आहे. Video reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.